छोले पनीर मसाला बनवणार आहोत. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पांढरे छोले बनवणार आहोत. तर बघा, ही पांढरे हरभरा असते ते, तर ते मी भिजू घातलं होतं सकाळी आणि मस्त असं छान भिजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. गॅसवर ठेवलाय बघा, कुकर ठेवलाय. पहिलं आपण चणे शिजवून घेऊया. आता ह्याच्यात होते एक तांब्याभर पाणी, दोन तांबे बघा पाणी वतलेलं आहे. त्यात टाकूया हे धुवून घेतलेले छोले. ह्याच्यात टाकूया थोडासा बघा खायचा सोडा, थोडासा टाकायचा म्हणजे छान असे फुलतात आपले चणे. त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, थोडीशी हळद. आता ह्याच्यात टाकूया एक तेजपत्ता. सगळं जरा मिक्स करून घेऊया आणि तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. झाकण लावून द्या कुकरचं, तीन शिट्ट्या घेऊया आपण. आता आपल्या छोल्यांची शिट्टी जाऊस तर बघा आपण तंब कांदा कापून घेऊया. पाच कांदा घेतले, दोन टमाटो घेतले ते आणि हिरवी मिरची घेतले ते चार, अद्रक घेतले कापून आणि लसूण घेतलाय. पहिला आपण कांदा कापून घेऊया. तर असा कांदा लांबकुळा कापून घ्यायचा म्हणजे पटदिशी भाजतो या. आता कांदा कापून घेतलाय, टमाटो बी कापून घेऊया आपण. आता गॅसवर ठेवलाय बघा पॅन, त्याच्यात थोडंसं ओतूया आपण तेल. आता तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया आपण कांदा कापून घेतलेला. कांदा आता हलवून ना भाजून घेऊया आपण. कांदा भाजायला लागलाय, त्याच्यात टाकूया अद्रक. अद्रक बी बारीक कापून घेतले मी, लसूण आणि हिरव्या मिरच्या बी मोडून घेतले ते बघा. तर ह्याला बी मिक्स करून भाजूया. आता छान भाजायला आलंय, त्याच्यातच टाकूया टमाटो. टमाटोला मिक्स करून भाजून घेऊया. थोडंसं ना मीठ टाकूया म्हणजे लगेच भाजतंय टमाटो कांदा.
तर मिक्स करून हलवत ना भाजून घेऊया. छान भाजलेलं आहे बघा. आता एका प्लेटात काढून घेऊया आपण. आता थोडं थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया आपण. तर ह्याला साईडला ठेवूया. पनीर घेतलंय बघा. आता पनीर घेतलंय, पनीरला बी आपण भाजून घेऊया. पनीर बघा कापून घेतलंय, पनीरला बी भाजून घेऊया आपण. आता तेच कढाई ठेवले, त्याच्यात ओतूया थोडंसं तेल. चांगलं तापलंय, पनीर सोडून घेऊया. बघा पनीर बी आपले मस्त असं भाजायला लागलंय. मग असं पनीर छान असं भाजून घेतलेलं आहे आणि पनीर छान भाजलेलं आहे. साईडला ठेवून देऊया आपण. आता गॅसवर ठेवले बघा, कढाई ठेवलेली आहे. कढाई बी आपली चांगली तापलेली आहे. त्याच्यात ओतूया तेल. मोहरीच तेल यूज केले बघा मी, ही तेल वापरलंय. बघा तेल छान असं गरम झालंय. आता गॅस एकदम कमी करायचा आणि जी पेस्ट बनवली ते वतून घेऊया आपण. बघा आता दोनदा मिक्सरला बारीक करून घेतलं, छान असं बारीक केलं बघा पेस्ट. आता छान असं भाजून घेऊया तेल सुटूस तर. बघा आपला मसाला छान भाजायला लागलाय. त्याच्यात टाकूया आपण एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, ह्याच्यात टाकूया आता मिक्स मसाला एक चमच्यावर अंदाज एक एक चमचा बघा सोल छोले मसाला टाकूया. टाकूया लाल तिखट आपलं कोल्हापुरी दोन चमचा, थोडीशी हळद. आता मसाल्याला मिक्स करून घेऊया. हलवून असा मसाला छान भाजून घ्यायचा. छान मसाला भाजला का चव खूप छान येते. आता मस्त भाजलाय बघा आपला मसाला. हलवत राहायचं नाही तर खाली असं करपतंय. मस्त भाजलाय. आता काय करूया आपण, छोले बी आपले छान शिजलेत बघा, दाखवते तुम्हाला. मस्त शिजलेत बघा छोले, हे पहा. आता ह्याच्यातला तेजपत्ता काढून घेऊया आपण. आता हे छोले वतूया, सावकाश वता, अंगावर उडतंय. मिक्स करून घेऊया. आता बघा छान असं मिक्स केलंय. आता एक मिनिटभर शिजवूया, मग ह्याच्यात टाकूया आपण पनीर. छोले आपले छान शिजायला लागले ते बघू शकताय तुम्ही, एकदम जवळनं दाखवले. आता त्याच्यात टाकूया आपण पनीर. आता इथं बघा कस कसुरी मेथी घेतल्या, त्याला काय करूया आता हातावर असं घासून घेऊया आणि टाकूया.
आता घेतले कोथिंबीर, कोथिंबीर बी आपण टाकूया आणि एकदा भाजीला मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त. टाकूया आपण एक चमचाभर तूप वर असं करूया, एक मिनिटभर असं शिजवून घेऊया आपण. बघा छोले आपले मस्त असं बनवून रेडी आहेत. किती मस्त झाले बघा, घट्ट एकदम भाजी बघा छोलेचे. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.